पगारी माणूस बोलला नाही तर बोनस मिळणार नाही, नितेश राणेंचा राऊतांना टोला. संजय राऊत हा पगारी माणूस आहे, बोलला नाही तर त्याला बोनस मिळणार नाही, अशी कुचकी टीका मंत्री नितेश राणे यांनी केलेली आहे. खासदार संजय राऊत यांच्याकडून सातत्यानं ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर होत असलेल्या भाष्यावरून आज मंत्री नितेश राणे यांनीही टीका केलेली आहे. सरकारकडून पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीचा GR काढण्यात आल्यानंतर विरोधक विशेषतः मनसे आणि शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. त्या अनुषंगाने ठाकरे बंधूंनी एल्गार पुकारलेला असून येत्या 5 जुलैला मोर्चा देखील काढण्यात येणार आहे. त्यावरून देखील राणे यांनी टीका केली आहे. ठाकरे बंधूंना मोर्चा काढायचा आहे तर मोहम्मद अली रोड बेहरामपाडामधून काढून दाखवा. नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंना आव्हान दिलंय. येत्या 5 जुलैला ठाकरे बंधू मोर्चा काढणार आहेत, त्यावरून नितेश राणे यांनी टीका केली आहे.
संजय राऊत म्हणाले की हा मोर्चा म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची नांदी सुद्धा असू शकते. खरंच या मोर्चाच्या निमित्तानं दोन ठाकरे बंधू एकत्र येतील का, किंवा त्याच्यामधून हा सगळा प्रयत्न केला जातो असं तुम्हाला वाटतं का?
तेच प्रयत्न सुरू आहेत.
माझं असं म्हणणं आहे, त्यांना एकत्र यायचं नाही यायचं हे तुझ्या आणि माझ्या घरातला प्रश्न, ते त्यांच्या घरातला प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या जनतेने निवडलेला आहे, कोण त्यांचं आहे कोण नाही आहे. संजय राजाराम राऊत हा पगारी माणूस आहे, दर महिन्याला पगार घेतो सामन्यातून, म्हणून तो ठाकरेंना चाटणारच ना. नवीन काय त्याच्यामध्ये?
नाही
तो नाही बोलला ठाकरेंच्या बाजूने, उद्या दिवाळीचा बोनस पण भेटणार नाही बिचारायला.
नाही,
साहेब, त्याच वेळी आज ajitpawar सुद्धा असं म्हणले की सक्ती नको, हिंदी सक्ती 5वी नंतर
हा
मग त्याबद्दल आमचे मुख्यमंत्री साहेब अजितदादांशी बोलतील.
असावी. अजित
काय काय आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती नाहीच आहे ना, किती ओरडून सांगितलं पाहिजे. आता काय छातीवर गजनीसारखं लिहून फिरू की काय? नाहीये नाहीये नाहीये, अरे नाही तर नाही आहे ना.
नाही, मात्र त्रिभाषा पद्धत नको.
मराठीची सक्ती आहे. तिसरी भाषा तुम्ही संस्कृत घ्या, चला तुम्हाला हिंदी आवडत नाही ना, संस्कृत घ्या. मग बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकत असताना तिथे संस्कृत का घेतली नाही? मग तेव्हा कशाला तुम्हाला स्पॅनिश आणि फ्रेंच पाहिजे होतं?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.